आजचा दिवस खूप खास आहे. आजचा दिवस खूप खास आहे कारण हा दिवस आपल्या जीवनाला दिशा देणाऱ्या, आपल्या स्वप्नांना पंख देणाऱ्या आणि आपल्याला योग्य मूल्य देणाऱ्या शिक्षकांना समर्पित आहे. आई वडील आपल्याला जन्म देतात, आई वडील आपल्याला जन्म देतात, पण शिक्षक या जन्माला खरा अर्थ देतात. आज मी मनापासून सांगू इच्छिते की आम्ही जे काही होऊ, आम्ही जे काही होऊ, जे काही शिकू, त्यामागे तुमचं मार्गदर्शन आणि तुमची शिकवण ही सदैव राहील. आपल्या छोट्याशा शंकेचं मोठं उत्तर देणं, आपल्या छोट्याशा शंकेचं मोठं उत्तर देणं आणि आपल्या चुका दुरुस्त करणं व नेहमी पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन देणं हे फक्त आपले शिक्षकच करू शकतात. म्हणूनच शिक्षकांचा आदर हा केवळ एका दिवसापुरता नाही तर संपूर्ण आयुष्यभरासाठी असतो. अशा या शिक्षकांना माझे आम्ही नम्र अभिवादन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिक्षक दिनाचे मनपूर्वक स्वागत. गुरु विना ज्ञान नाही, ज्ञान विना जीवन नाही. म्हणण्यासाठी माझे शब्द पुरेसे नाही, पण मी जाण्याएवढे हेच म्हणेन की आम्ही स्वप्न पाहतो, त्या स्वप्नाला सातत्य करण्याची आशा आपण देता. आम्ही आम्ही ध्येय करतो, पण ध्येय त्यापर्यंत ध्येयापर्यंत पोहोचवण्याचे आत्मविश्वास आपण देता. आम्ही जर एका छोट्या ठिणग्यासारखे आहोत, पण ज्वालामुखी पेटवण्याची सामर्थ्य आपण देता. धन्यवाद.
शिक्षक दिनी सर्वांचा आनंद फुले, शिक्षक दिनी सर्वांचा आनंद फुले. खूप खूप अभ्यास करा, सर्व क्षेत्रात आनंद पेरा. खूप खूप अभ्यास करा, सर्व क्षेत्रात आनंद पेरा. अशोकदादा साबळे विद्यालयाचे नाव उंचवा आणि खूप खूप मोठे व्हा, गुणी व्हा. खूप प्रेम आणि अनेक आशीर्वाद, शुभेच्छा. धन्यवाद.
दहावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करा, बरोबर आहे? हे उज्ज्वल यश संपादन करताना तुम्हाला जेवढा आनंद होतो, तुमच्या आई वडिलांना आनंद होतो, किंबहुना त्यापेक्षा थोडा जास्त आनंद हा आम्हाला होत असतो, कारण तुम्ही आमचे विद्यार्थी असता. तुम्ही यशस्वी होऊन ज्या वेळेला कुठल्या उच्च स्थानावर पदस्थ व्हाल किंवा कुठला का कार्यभार सांभाळाल, त्यावेळेला आम्ही देखील अभिमानाने सांगतो की हा आमच्या शाळेतला विद्यार्थी आहे किंवा हा आमचा विद्यार्थी आहे. त्यावेळेला आम्हाला देखील तुमचा सार्थ अभिमान त्यावेळेला आम्हाला तुमचा वाटत असतो. तुम्हाला भावी आयुष्यासाठी पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. दहावीमध्ये उज्ज्वल यश संपादन करा आणि आम्हाला तो आनंद मिळवून देण्याची संधी आम्हाला तुम्ही द्या. धन्यवाद.
कार्यक्रमाप्रसंगी आपण उपस्थित सर्व दहावीचे व क या वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनी, उपस्थित शाळेचे उपमुख्याध्यापक उबारे सर, पर्यवेक्षक सोनवणे सर, शिक्षक प्रतिनिधी कुराट मॅडम, ज्येष्ठ शिक्षक कार्तिक पवार सर, आणि उपस्थित माझे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका, शिक्षक म्हणून वर्गात गेल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे विद्यार्थी असतात आणि या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने हँडल करायचं, समजून सांगायचं, त्यांना शांत करायचं, त्यांच्या आवडीनं आपला विषय कशा पद्धतीनं पटवून द्यायचा, हे कौशल्य आपल्याला प्राप्त करून घ्यावं लागतं. आणि प्रत्येकाला भविष्यामध्ये आता उपस्थित तुम्ही वर्गात असलेले सर्व शिक्षक, आम्ही शिक्षक आणि उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी याच्यातील या उपस्थितांमधून कोण नाही कोणतरी भविष्यात शिक्षक शिक्षिका होतील आणि खऱ्या अर्थाने याचं स्मरण, आजच्या दिवसाचं स्मरण त्यांना पुढील काळासाठी नक्कीच उपयोगी पडणार आहे. शिक्षकांप्रती असलेली निष्ठा कायमस्वरूपी तुम्ही स्मरणात ठेवा. हा विचार या शिक्षक दिनाच्या निमित्तानं कायम तुमच्या लक्षात राहो आणि त्याच्याशी प्रामाणिक राहा, एवढंच मी बोलतो आणि थांबवतो. धन्यवाद.
आज एक वेगळी प्रथा या निमित्ताने आपल्या शाळेमध्ये आपण पार करतोय, तर याचा एक वेगळा आनंद मला या ठिकाणी आहे. या निमित्तानं मला एकच सल्ला द्यायचा आहे की आपला पहिला टप्पा इयत्ता पहिली ते दहावीचा आपण पार केलेला आहात आणि पुढील जीवनामध्ये आपल्याला अनेक स्पर्धेला सामोरं जायचं आहे. तर त्यासाठी एक अनुभवी शिक्षक म्हणून किंवा आपण एक गुरुकिल्ली म्हणतो तर देण्यासाठी मला हाच सल्ला राहील की अकरावी पासून ते तुम्ही अगदी पुढील पाच वर्ष जे काही कराल ते तुम्ही बना. म्हणून या पुढील वर्ष तुम्ही आपल्या आयुष्याचे महत्वाचे वर्ष म्हणून तुम्ही नक्कीच आपली कामगिरी यशस्वी कराल एवढ्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी माझं लांबलेलं भाषण संपवतो. धन्यवाद.
आज शिक्षक दिन साजरा केला तुम्ही. तुम्हाला आम्ही ज्या भूमिकेमध्ये असतो ती आज भूमिका पार पाडताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव आले असतील. आज तुम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा अतिशय मोठ्या प्रमाणात वापर करताना आम्ही बघितला, बरोबर आहे. आज two G, three G, four G, five G इथपर्यंत जी पोहोचलेले असले तरी सगळ्या आपल्या आयुष्यामध्ये गुरुजी हा सगळ्यात महत्वाचा आहे. त्यामुळे गुरूंना कायम आपल्या आयुष्यामध्ये महत्वाचे स्थान द्या. आई वडिलांनंतर आपलं सगळ्यात जास्त जे योग्य मार्गदर्शन करणारे कोण असतील तर ते आपले शिक्षक असतात. आजचा शिक्षक दिन अतिशय सुंदर साजरा झाला. तुम्हाला सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अशोकदादा साबळे विद्यालय व माणगाव ज्युनियर ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री जाधव सर आणि व्यासपीठावर बसलेले ज्येष्ठ शिक्षक आंबोरे सर.
या ठिकाणी सुट्टीच्या कालावधीमध्ये शिक्षक दिन आल्यामुळे आज तुम्ही मागणी वर्ग शिक्षकांकडे केलात आणि वर्ग शिक्षकांनी आमच्याकडे मागणी केली आणि हा शिक्षक दिन साजरा करण्याचा योग आला. ही स्पर्धा प्रचंड वाढलेली आहे. गुणवत्तेशिवाय कुठलाही पर्याय नाही. तुम्हाला गुणवत्ता टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला सतत त्या प्रवाहात राहावं लागेल, पॉझिटिव्ह विचार करून राहावं लागेल. आपल्या विद्यार्थी दशेमध्ये अभ्यासाशी प्रामाणिकपणा, समजूतदारपणा आणि जबाबदारी आणि इतरांना सहकार्य या गोष्टीचं भान ठेवून जर आपण कायमस्वरूपी ज्ञान घेत राहिलो तर शंभर टक्के आपण भविष्यामध्ये चांगल्या मार्गावर जाऊ शकतो. मग सर्वांना मनपूर्वक सर्व संस्थेच्या वतीने, सर्व स्टाफच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
तुम्ही सर्वांनी छान नटून थोड्या कालावधीत, म्हणजे फक्त दोन दिवसात या कार्यक्रमाचे नियोजन करून सर्वांसमोर सादर केले. या निमित्ताने तुमचे देखील आभार व्यक्त करते. धन्यवाद.
शिक्षक म्हणजे ज्ञानाचे दीप, संस्कारांची सावली आणि भविष्याचे शिल्पकार. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी संधी आम्हाला मिळाली याचा आम्हाला अभिमान आहे. चला एकच मनोमन प्रार्थना करू, आपल्या शिक्षकांचे आयुष्य सदैव सुखी, निरोगी आणि आनंद असो. या शुभेच्छांसह आजचा कार्यक्रम इथे संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.